विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने गीता जयंतीनिमित्त शुक्रवारी बालाजी प्लॉट येथील सीताराम बाबा मंदिर प्रांगणामध्ये शौर्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी बालाजी प्लॉट येथून बजरंग दलातर्फे भव्य दिव्य अशी शौर्य पदक यात्रा काढण्यात आली.
भारत माता की, भारत माता की.
त्यामध्ये मोठ्या संख्येने विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. Vidarbha news bureau, Amravati.